नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबवर आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी, काही जण याला वेगळ्या अर्थाने घेतात. आजकाल प्रत्येक ठिकाणी राजकारण आणायची लोकांना सवय लागलेली आहे. तीन चार पाच मार्च रोजी उमरगा तालुक्यातील मुरुम या गावी आदर्श महाविद्यालयात आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. संयोजक आहेत शरण बसवराज पाटील, युवा नेते. शिबिर आहे उमरगा तालुक्यातील मुरुम या ठिकाणी आणि आज उस्मानाबाद जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष असलेले शरण पाटील कदाचित वडिलाच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी हे आरोग्य शिबिर ठेवलं असावं अशी चर्चा आहे. असो, पण त्यांना नाव जरी शरण असलं तर ते सहजासहजी कोणालाही शरण न जाणारे एक स्वाभिमानी व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, बसवराज पाटलाचे एकुलते एक सुपुत्र की ज्याने आरोग्य शिबिराचे लातूरच्या मुख्य रस्त्यावर मोठे मोठे होर्डिंग लावण्यात आलेले आहेत. राज्य पातळीवरील नेत्याचे, जिल्ह्यातील संजय बनसोडे, संभाजीराव पाटील, अभिमन्यू पवार, अर्चना पाटील, देवीदास काळे, शिवाजी कवेकर यांचेही त्या होर्डिंगवर छायाचित्र आहेत. पण हे शिबिर मुरुम म्हणजे उमरगा तालुका जिल्हा धाराशिवमध्ये असताना राणादादा पाटील आणि त्याचबरोबर आपले सुजित सिंह ठाकूर यांचं कसकाय नाही हे मात्र म्हणजे एक चर्चेत आहे. कदाचित काही लोक वेगवेगळे तर्क मांडत आहेत, राणादादामुळं तिकडं जरा उद्या अडचणी होऊ शकतात, सुजित सिंह ठाकूर हेही तिकडं पॉवरफुल आहेत, म्हणून कदाचित भविष्यामध्ये सासरवाडी औसा असल्यामुळं औसा तालुका, लातूर तालुका, निलंगा, कारण निलंग्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात लिंगायत समाज असल्यामुळं आणि भाजपची पाळीमुळं खोलवर गेली असल्यामुळं त्या ठिकाणी देवणी, त्या ठिकाणी शिरानपाळ हे सगळे गावं असल्यामुळं आणि काही असो की आरोग्य शिबिराचं जे मोठे मोठे युनिक पोल जे आहेत की ज्या पोलबद्दल एका महान नेत्याचा संदर्भ जोडला जातो, ज्या युनिक पोलमुळं अनेक छोट्या मोठ्या होल्डिंगवाल्याच्या पोटावर बिबे घालायची पाळी आलेली आहे. खरं म्हणजे या आरोग्य शिबिराचा आणि त्याचा काही संबंध नाही. या ठिकाणी सर्व प्रकारच्या आजारावर तपासणी होणार आहे, औषधं दिले जाणार आहेत आणि गरज असेल तर शस्त्रक्रिया केली जाणार आहेत. पण त्या ठिकाणी आधार कार्ड आणि महात्मा फुले योजनेअंतर्गत सुद्धा कार्ड दिलं जाणार आहे. याची राजकीय चष्म्यातून जो तो आपापल्या परीनं जरी चर्चा करत असेल तरी एक शिवराज पाटलाचे खंदे समर्थक मोतीपोळे असतील, प्रदीप जिराटे असतील, बसवराजजी पाटील असतील, त्यांचा एक सुरेख नियोजन आणि कहीं पे निगाहे कहीं पे निशाना म्हटल्यासारखं एक खूप चांगल्या प्रकारचं लोककल्याणकारी, लोकाला निरोगी राहिले पाहिजेत, लोकाला दान से धन की शुद्धी होती है म्हणून लोकाला या शिबिराच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शस्त्रक्रियाही केल्या जाणार आहेत. मध्ये या ठिकाणी संभाजीराव पाटलांनी अनेकाच्या शिबिरामध्ये शस्त्रक्रिया फिस्त्रक्रिया काही केलं नाही का, मोठं शिबिर झालं, रेल्वेचं झालं, पण बसवराज पाटलाचे प्राण जाय पण वचन निभाय अशा प्रकारची त्यांचा आहे. बघूया, भेटूया, बोलूया, करूया अशा प्रकारचं शरण पाटलाचा स्वभाव नसल्यामुळं आणि शरण पाटलाचे लातूर शहरामध्ये एका आरोग्य शिबिराच्या, आणि साधं आरोग्य नाही, महाआरोग्य शिबिराच्या निमित्तानं होल्डिंग लागल्यामुळं लातूरमध्ये अनेकांनी भोळ्या भोळ्या उंचावलेल्या आहेत. कदाचित भाजपच्याही लोकांनी उंचावलेल्या आहेत, कदाचित काँग्रेसच्याही लोकांनी उंचावलेले आहेत, पण त्याचबरोबर आनंद मधल्यामध्ये गुदगुल्या होणं जे म्हणतात की रामदेवाचा फोटो कसं काय नाही, मग उस्मानाबाद जिल्ह्याच्या भाजपच्या अध्यक्षाचा कस काय नाही, शिबिर तर मुरुममध्ये आहे. मग अहो हे बसवराज पाटील म्हणजे मामूली माणूस नाहीत, ते फार मोठे माणसं आहेत. शिवराज पाटलाच्या संस्कारात वाढलेली माणसं, ज्यांनी मोदीचं शिबिर, डॉक्टर मोदी म्हणजे मोदी म्हणजे पंतप्रधान मोदी नाही की डोळ्याचे डॉक्टर नेत्र शिबिर उमरग्याला त्यांनी आणि कवठेकर पाटलांनी मिळून घेतलं होतं. आणि अशा प्रकारे एक सर्व गोर गरीब कष्टकरी जे दीन दलित ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी आपापले नावं नोंदवावेत, आपापले कागदपत्र तयार करावे. चला काकू चला, चला मावशी चला, चला सगळे चला, मुरुमला चला, आरोग्य शिबिरात चला, औषधं मिळणार आहेत, उपचार होणार आहे, शस्त्रक्रिया होणार आहे आणि मोफत महाआरोग्य शिबिर आहे. राजकारण तर चालणारच आहे, त्या राजकारणाकडे कानाडोळा करा, कारण बसवराज पाटील असो किंवा शरण पाटील असो ते बोलून दाखवत नाहीत, त्यांना जे करायचंय ते केल्याशिवाय राहत नाहीत. आणि अशा एका प्रकारे एका महाआरोग्य शिबिराला मराठवाडा नेता युट्यूबच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. या निमित्तानं का असेना लोकांना लातूरमध्ये म्हणजे शरण पाटील कोण आहेत, मग चर्चा शिबिर कशामुळे आहे, अरे शिबिर कशामुळे, बसवराज पाटील यांचा वाढदिवस आहे, कदाचित नसेल बी समाजसेवा असेल, काही पे निगाहे काही पे निशाणा असेल, पण या निमित्तानं खूप खूप आनंद. काही जण बोट मोडत असते, कुणाला लोक चांगलं म्हणतात आणि कुणा सगळे काही खुश होऊ शकत नाहीत एका व्यक्तीमुळं, कारण बऱ्याच वेळा त्यांच्या वागण्यातून चुका होतात, काही माणसं दुखावतात, काही लोकांना दिलेले शब्द पाळलेले नसतात, काही लोकांना खोटे आश्वासनं दिलेले असतात. त्यामुळं राजकारणात सब घोडे बारा टक्के म्हणता येत नाही, कारण बसवराज पाटील आणि हे पहिलं पाऊल, तसं जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष म्हणून एक काम चांगल्या प्रकारचं शरण पाटलाचं उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहे, पण लातूर जिल्ह्यातली ही एंट्री जावई झाल्यानंतरचं पहिलं पाऊल काय हे आहे. मित्र हो, मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.